आलो बघाया दुरून तुझ सत्वाच लेण, आलो बघाया दुरून तुझ सत्वाच लेण. आई भराडी माते ग दे ग दे मला दर्शन, आई भराडी माते ग दे ग दे मला दर्शन.
आई भराडी माते ग दे ग दे मला दर्शन, आई भराडी माते ग दे ग दे मला दर्शन.
आई भराडी देवी वार्षिकोत्सवाला येणाऱ्या भाविकांचं सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक शिवसेना माननीय दीपकभाई केसरकर, आमदार सावंतवाडी विधानसभा, सिंधुरत्न योजना अध्यक्ष, तसंच शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
घेऊन काकडा ज्योती पंच प्राण जीवे भावे, करतो तुला ग धुपारती. आदि माया आदि शक्ती आलो तुला मी शरण, आदि माया आदि शक्ती आलो तुला मी शरण. आई भराडी माते ग दे ग दे मला दर्शन, आई भराडी माते ग दे ग दे मला दर्शन.
आई भराडी माते ग दे ग दे मला दर्शन, आई भराडी माते ग दे ग दे मला दर्शन.